नमस्कार, चला तर आज आपण ओल्या नारळापासून एकदम नवीन आणि भन्नाट रेसिपी बनवणार आहोत. लवकरच सणासुदीचे दिवस चालू होत आहेत, तर महिनाभर टिकणारी आणि तुम्ही पाहता क्षणी लगेच खावीशी वाटेल अशी आजची आपली रेसिपी आहे. तर इथे घेतले आहेत मी तीन ओले नारळ. ह्या ओले नारळातील पूर्ण मी नारळ अगोदर बाजूला काढून घेतलं आणि नारळाचा जो पाठीमागचा भाग असतो तो सुद्धा मी बाजूला काढलेला आहे, तुम्ही पाहू शकता. प-, पाठीमागचा भाग काढून घेतल्यानंतर हे नारळ अगोदर मी स्वच्छ धुवून घेतले, जेणेकरून जे नारळाचा पाठीमागचा भाग असतो तो त्याला चिकटू नये म्हणून अगोदर स्वच्छ धुतलं आणि कपड्याने छान पुसून घेतलं. तर लगेच काही मिक्सरच्या जारमध्ये नारळ टाकून घ्यायचं आहे. थोडंसं कोवळं नारळ आहे, जास्त हे असं जाडसर नारळ नाही, घरचेच नारळ आहेत त्यामुळे थोडेसे कोवळेच आहेत. तुम्ही जाडसर जे ओलं नारळ असतं त्याची पण ही रेसिपी बनवू शकता. मिक्सरला एकदम असं बारीक फिरवून घ्यायचं, त्यामध्ये कसलेही नारळाचे तुकडे राहिले नाहीत पाहिजे. जर तुम्हाला ते फिरवता नीट व्यवस्थित येत नसेल तर तुम्ही ते फिरवता वेळेस थोडंसं दूध घालून पण फिरवू शकता किंवा थोडंसं पाणी घालून पण. पाणी घालण्यापेक्षा थोडंसं शक्यतो तुम्ही दूधच घाला, जेणेकरून एकदम ते नारळ बारीक होतं. असं नारळ व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे दूध घातल्यामुळे नारळ बारीक होतं. पण माझं हे थोडंसं कोवळं नारळ होतं त्यामुळे हे व्यवस्थित बारीक झालं. तर हे बघा एकदम छान व्यवस्थित हा नारळाचा किस म्हणा किंवा हे ओलं नारळ मी बारीक असं मिक्सरला फिरवून घेतलं. यामध्ये कसलंही नारळाचे तुकडे राहिले नाहीत. तर साधारणतः दोन वाटे हे नारळाचं खवा आहे, आपण खव पण म्हणू शकतो. आणि आता काय करायचं, कढई मी ठेवून घेतली. तर ही जी रेसिपी आहे ती मी इंडक्शनवर बनवणार आहे. तर तुम्ही ही गॅसवर बनवत असाल तर ही जी स्टेप आहेत ते आपल्याला पूर्ण लो टू मीडियम हीटवर करायच्या आहेत, जास्त फुल ह्याच्यावर करायच्या नाहीत. अगोदर कढईत तूप टाकून घेतलं आणि जो नारळाचा खव होता तो यामध्ये टाकून घ्यायचा आणि जोपर्यंत हे नारळाला सुक्कपणा येत नाही तोपर्यंत याला आपण असंच तुपामध्ये छान भाजून घेणार आहोत. जोपर्यंत त्याला छान असं कोरडपणा येत नाही तोपर्यंत याला असंच फिरवत राहायचं आहे. आणि हो, जास्त इथे आपल्याला वेळ लागत नाही हे कोरडं होण्यासाठी, पटकन कोरडं होतं, साधारणतः पाचच मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही ही जी रेसिपी आहे ती कधीही बनवू शकता, आदल्या मधल्या वेळेत किंवा घरी पाहुणे यायचे असेल. त्याचबरोबर आता सणासुदीचे दिवससुद्धा येत आहेत, रक्षाबंधन येत आहे, त्यानंतर गणपती, त्याचबरोबर नंतर भरपूर सारे इथून पुढे सण आहेत. तर कुठल्याही सणासुदीच्या दिवसाला तुम्ही रे-, नक्कीच रेसिपी ट्राय करू शकता. सगळं नारळ कोरडं झालं की यामध्ये आता मी एक कप दूध टाकून घेत आहे. तर दूध इथं मी कोमट टाकलेलं आहे, थंड दूध टाकायचं नाही, थोडंसं कोमट असेल किंवा जास्त गरम असेल तर तुम्ही टाकू शकता. दूध टाकलं की हे छानपैकी मिक्स करायचं. तर हे बघा, दूध टाकल्यानंतर हे छान व्यवस्थितपणे घट्टसर झालंय. दूध यामध्ये सगळं आटल्यानंतरच यामध्ये आपल्याला साखर टाकायची. तर जितकी आपल्याला हवी साखर त्या आकारानुसार तुम्ही ते ॲड करू शकता. आता इथं मी जितकं दूध घेतलं एक कप तितकी साखर यामध्ये ॲड केली आहे. तुम्हाला जर जास्त गोड खावीशी वाटत असेल तर तुम्ही जास्त गोड आणखी यामध्ये टाकू शकता. तुम्ही तुमच्या आकारानुसार साखर यामध्ये कमी जास्त करू शकता. साखर टाकायची, साखर टाकली की लगेच छान मिक्स करून घ्यायची, सगळी साखर यामध्ये विरघळून घ्यायची. आता इथे साखर टाकल्यानंतर हे जे मिश्रण आहे ते पातळ होतं, कारण साखर टाकल्यामुळे याला पाणी सुटतं.
हे बघा, याला थोडंसं पाणी सुटल्यासारखं झालं आहे, म्हणजेच हे जे मिश्रण आहे ते पातळ झालं आहे. तर आता आपल्याला असंच याला हलवत राहायचं आहे जोपर्यंत हे घट्टसर होत नाही तोपर्यंत. आता याला आणखीनच जबरदस्त आणि टेस्टी बनवण्यासाठी ते मी काय केलं, एका वाटीमध्ये अर्धी वाटीला कमी मिल्क पावडर घेतली. आता यामध्ये मी थोडंसं दूध टाकले, थंड दूध टाकले, गरम टाकलेलं नाही. आणि छान अगोदर मिल्क पावडर इथे यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि लगेच यामध्ये ॲड करायचं. मिल्क पावडरमुळे ना याला एकदम मार्केटसारखी टेस्ट येते, त्यामुळे नक्कीच घाला. आणि नसेलच घालायची मिल्क पावडर तर काय हरकत नाही, नाही घातली तरीही चालते, पण मिल्क पावडरमुळे याला घट्टसरपणा येतो, त्याचबरोबर चव एकदम आपण मार्केटमधून विकत आणतो सेम त्याच पद्धतीची येते. मिल्क पावडर टाकून घ्यायची आणि अशाच पद्धतीने आपल्याला लो गॅसवर आपल्याला हे घट्ट होईपर्यंत असंच मिक्स करत राहायचं आहे. आता यामध्ये वेलची पावडर पण टाकून घेत आहे. साखर आणि वेलची मी थोडीशी बारीक करून घेतली. सध्या हे मिश्रण तुम्हाला पातळ वाटत असेल, पण जसजसं आपण याला मिक्स करत राहू, जसजसं याला आपण कमी गॅसवर छान व्यवस्थितपणे आटवून घेऊ तसतसं हे कोरडं होत जातं. तर हे बघा, त्यातील पूर्ण दूध साखर छान व्यवस्थितपणे आटरलेली आणि एकदम हे कोरडं व्हायले. तर याला आपल्याला परफेक्ट झालं आहे का नाही पाहण्यासाठी काय करायचं, थोडंसं घ्यायचं हातावर आणि छोटीशी गोळी तयार करून घ्यायची. बघा तुम्ही पाहू शकता एकदम याची अशी गोळी तयार झाली, म्हणजेच हे परफेक्ट मिश्रण तयार झालं. आता याला सेट करण्यासाठी तुम्ही कशातही सेट करू शकता, ताटामध्ये, प्लेटमध्ये. इथं माझ्याकडे टीन आहे, टीनला मी छान व्यवस्थितपणे सगळीकडून तूप लावून घेत आहे. छान व्यवस्थितपणे तूप लावून घ्यायचं आणि सगळं मिश्रण यामध्ये ओतून घ्यायचं. गरम गरम असतानाच ओतून घ्यायचं, म्हणजे ते छान पटकन सेट होतं. तर खरंच खूप छान रेसिपी आहे. याची तुम्ही लाडूसुद्धा बांधू शकता किंवा अशीच याची बर्फीसुद्धा सेट करू शकता. रक्षाबंधनासाठी काहीतरी नवीन शोधत असाल तर ही रेसिपी तुमच्यासाठी खास आहे. आता मी छान व्यवस्थितपणे याला सेट केलं आणि यावर असे पिस्ताची बारीक बारीक काप टाकून घेत आहे. पिस्ताऐवजी काजू बदाम काही वापरू शकता. आता हे थंड करून घ्यायची. थंड झाल्यानंतर याला मी कट करून घेत आहे. तर तुम्ही थोडीशी कोमट असताना सुद्धा कट करू शकता, असं काय नाही की थंड झाल्यानंतरच. पण कधी कधी काय होतं, एखाद्या वेळेस बर्फी थंड झाल्यानंतर ती कट होत नाही, त्यामुळे थोडंसं मिश्रण कोमट असतानाच तुम्ही कट करू शकता. तर एकदम मस्त अशी जिभेवर ठेवताच विरघळणारी आपली ओल्या नारळाची वडी किंवा ओल्या नारळाची बर्फी बनवून तयार आहे. मस्तपैकी स्टेप बाय स्टेप सांगितलं आहे, तुम्ही एकूण एक स्टेप फॉलो केल्या तर एकदम अशी परफेक्ट होईल. आणि हो, तुम्ही यामध्ये मिल्क पावडर नक्कीच टाका, कारण मिल्क पावडरमुळे एकदम आपण मार्केटमधून जी नारळाची वडी विकत आणतो किंवा नारळाचे लाडू विकत आणतो सेम त्याच पद्धतीचे लागते, जेणेकरून मिल्क पावडर आपण यामध्ये ॲड केली आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच घाला. आणि मिल्क पावडर नसेल घालायची तर तुम्ही कस्टर्ड पावडरचा पण वापर करू शकता. दुधामध्ये थोडीशी टाकून कस्टर्ड पावडर पण त्यामध्ये ॲड करू शकता, कारण मिल्क पावडरमुळे त्याला घट्टसरपणा येतो, त्याचबरोबर वडी पण खायला छान लागते. तर पूर्णपणे थंड केलं मी आणि थंड केल्यानंतर त्याच्या छान वड्या पडल्या. तर तुम्ही पाहू शकता किती छान मस्त अशा अशा खुसखुशीत वड्या बनवून तयार आहेत. तुम्ही पण नक्कीच बनवून बघा. रेसिपी कशी वाटली सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, सबस्क्राईब नक्कीच करा.